हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. फरसबीची भाजी तुम्ही कधी या पद्धतीने केली आहे का हो? फरसबीची भाजी आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. मी आज तुम्हाला त्यातलीच एक पद्धत दाखवणार आहे, जी की टिफिनसाठी अतिशय झटपट होणारी आहे, त्याचबरोबर चविष्टसुद्धा आहे. त्यासाठी पहा, इथे मी फरसबी या पद्धतीने निवडून घेतलेली आहे. जशी आपण नेहमी गवार निवडतो ना, अगदी त्या पद्धतीने इथे ही फरसबी आपल्याला निवडून घ्यायची आहे. नेहमी पहा आपण फरसबी चिरून भाजी करतो, अगदी बारीक बारीक चिरून मग त्याची भाजी करतो, पण मी आज तुम्हाला थोडी वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही फरसबी आपल्याला निवडून घ्यायची आहे. बरं, फरसबी घेताना शक्यतो कवळी बघूनच घ्यायची, खूप निबार वगैरे घेऊ नका. आता ही फरसबी मी दोन पाण्याने छान अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर पहा, कढईमध्ये तेल घालायचं. तेल थोडं गरम होऊन द्यायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. भाजी थोडी चमचमीत असेल तर खायला छान लागते. इथे मी जवळपास दीड पळी इतपत तेल घातलेलं आहे. आता हे तेल गरम झालं की लगेचच यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. पहा, अशा पद्धतीने मोहरी तडतडली गेली की लगेच यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरंसुद्धा छान फुललं गेलं ना की लगेच ठेचलेला लसूण घालायचा. इथे मी लसूण असा ठेचून घेतलेला आहे. लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीमध्ये सुगंध खूप छान येतो. आता आपण ही फोडणी फक्त अर्धा मिनटं बारीक गॅसवर परतवून घेऊया. यामध्ये कढीपत्त्याची काही पानंसुद्धा ॲड केलेली आहेत. कढीपत्त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. पहा, फोडणी छान अशी परतली गेली की आवर्जून यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा. जो आपला लहान चमचा येतो ना मसाल्याच्या डब्यातला, तो अर्धा चमचा हिंग इथे मी घालून घेतलेला आहे. त्यानंतरनं थोडीशी हळद घालूया. पहा, इथे मी तेलातच हळद घालून घेतली. गॅस अगदी बारीक आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे. सोबतच रंग छान यावा म्हणून बेडगी मिरची पावडरचा सुद्धा मी इथे वापर केलेला आहे. आणि त्यानंतरनं धना पावडर अगदी अर्धा चमचा इतपत धना पावडर घालून घेतली. आता पहा, हे सर्व मसाले छान असे एकजीव करून घेतले. नंतर आपण जी धुवून ठेवलेली फरसबी आहे ना, ती यामध्ये घालून घेऊया. यात अजूनही काही जिन्नस घालायचे आहेत बरं का, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. आता ही फरसबी आपण छान अशी परतवून घेऊया तेलावरती. कमीत कमी एक मिनिटभर तरी ही फरसबी छान तेलावरती अशीच परतवून घ्यायची, त्यामुळे भाजीची चव अजून खूप छान येते. आता पहा, फरसबी परतवून झाली की लगेच यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा. भाजलेल्या दाण्याचा कूट घातल्यामुळे ही भाजी खूप जास्त कमाल होते.
सोबतच चवीनुसार मी इथे मीठसुद्धा घालून घेतलं. आता आपण हे सर्व छान एकजीव करून घेऊया. पहा, भाजी दिसायलाच आत्ताच किती छान दिसतीये ना, खायलासुद्धा खूप रुचकर लागते. पहा, हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. जरा एक एक ते दीड मिनटं परतवूनसुद्धा घेतलं. त्यानंतरनं गरजेनुसार कोमट पाणी घातलं. शक्यतो भाजीमध्ये कोमट पाणीच घाला. आता भाजी शिजण्यापुरतं मी पाणी घातलंय आणि थोडीशी नॉर्मल अशी लपथपीत ठेवणार आहे, तर त्यासाठी मी इथे पाणी घालून घेतले. झाकण ठेवलं, एक तीन मिनटं भाजी होऊन दिली. पहा, तीन मिनटं झालेली आहेत. झाकण काढून चेक करूया भाजी शिजली आहे का. एकदा छान मिक्स करून घेते अशा पद्धतीने. अशा प्रकारची जी भाजी आहे ना ती भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खूप छान लागते, चपातीसोबतसुद्धा छान लागते. पहा, हे सर्व मी एकजीव करून घेतलं. भाजी ना अजून थोडी कच्ची वाटते मला, अशी प्रॉपर शिजलेली नाही आहे, त्यामुळे मी परत एकदा झाकण ठेवणार आहे आणि एक मिनिटभर पुन्हा वाफ काढून घेणार आहे. फरसबी शक्यतो छान अशी शिजलेली असेल ना तर मग खायला छान लागते. तर पहा, इथे मी चेक करते, ती तुटली जाते पण खूप लवकर नाही, म्हणजे अशी छान शिजलेली नाही आहे. आपल्याला फरसबीचा गाळ करायचा नाही आहे, पण छान मऊसूत तिला शिजवून घ्यायची आहे. टिफिनसाठी जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी केली ना तर सगळे आवडीने खातील. पहा, इथे भाजी थोडी निबार वाटते, त्यामुळे मी परत झाकण ठेवते आणि एक मिनिटभर फक्त वाफ काढून घेते. आता झाकण काढल्यानंतरनं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये किचन किंग मसाला किंवा भाजीचा इतर कोणता गरम मसाला घालायचा असेल तर नक्कीच घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीची चव अधिक जास्त छान लागते. पहा, मस्त अशी आपली ही चमचमीत भाजी तयार झाली. यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया आणि गॅस बंद करूया. माझी आजची ही साधी सोपी झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. जर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक, एक एक कमेंट ही आमच्यासाठी खूप जास्त मोलाची आहे. पहा, प्लेटमध्ये भाजी काढून घेते अशा पद्धतीने. मस्त झालेली चवीला सुद्धा नक्कीच ट्राय करा. टिफिनसाठी आवर्जून एकदा करून पहा, झटपट होते. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.